पावसाळ्यातच येऊन पाहून घ्या, नाही तर मग.
हा, पावसाळ्यात आला, पावसाळ्यात हे असं बघायला भेटते चांगलं ब- चि- दृश्य, मनमोहक, मनाला एकदम भावणार. कुठं लक्ष जात नाही माणसाचं, रस्त्यावर लक्ष असते. माणूस इकडे तिकडे अजिबात बघत नाही का हो?
हा.
सतर्क असतोय माणूस, अजिबात कुठं बघत नाही. एवढं बाहेर रस्ता आहे.
स्कॉर्पिओ.
नाही, स्कॉर्पिओ असू दे, पण आता स्पेस टेक्नॉलॉजी, गाड्या बुडतात, गाड्या बुडतात अर्धाल्या. हा, ऐक बाबा बाबा.
इथं लय मोठं आहे, इकडून घे, इकडून मार इकडून.
नाही, कुठं मारलं तरी तेच होणार आहे.
अशी जाऊ ना.
हम्म?
अशी घेतली तर.
नाही ना, नाही, क- कशी घेतली तरी एक चाक तरी खड्ड्यात जाणार त्याचे. मग ती एक चाक जाऊन अं, आपटण्यापेक्षा आहे ना, दोन्ही चाकं उतारते त्याच्यात चांगली. हो, ती बस बघा हलती आहे की गदा गदा त्या खड्ड्यातून. बाबू, स्पीड बघा गाडीचा, तीनचा आणि चारचा स्पीड आहे. अगं बाबू, अयो, कसं ट्रॅफिक आहे गाड्यांमुळे. ते रिक्षावाला तर आपला डायरेक्ट फुटपाथने चालाय. हा?
हा हा.
तिकडं गाड्या कशा जाऊ का घेणं देणं नाही.
हा. त्याला किती जागा लागते? चार तीन फुटाची, चार फुटाची. हा.
हा ना. बाबू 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 बाबू, कसली हलती गाडी रे.
हा, इथले मोठं खाते.
तिथं ना.
हा, इथे. लय मोठं आहे. उकलाय.
आलं आलं, एक्सप्रेस वेला लागले आपण.
आलं का?
हा, एक्सप्रेस वेला लागलो ना. आता थोडीशी गाडीचा स्पीड वाढेल ना, वीस पंचवीस पर्यंत जाईन. हा देवगावचा रस्ता आहे, माळवाडीत नाही, येल येलवाडीतून, येलवाडी ते देवरा देव देवगाव.
पाहून घ्या परत, पाहिलं ना.
परत परत नाही भेटायचा, पाहिलं नाही तर.
पावसाळ्यातच येऊन पाहून घ्या, नाही तर मग.
हा, पावसाळ्यात आला, पावसाळ्यात हे असं बघायला भेटते चांगलं ब- चि- दृश्य, मनमोहक, मनाला एकदम भावणार. कुठं लक्ष जात नाही माणसाचं, रस्त्यावर लक्ष असते. माणूस इकडे तिकडे अजिबात बघत नाही का हो?
हा.
सतर्क असतोय माणूस, अजिबात कुठं बघत नाही. एवढं बाहेर रस्ता आहे.
नदी ती. इकडे इकडे मार, इकडे मार यायचं.
नदीतून चालू आहे.
हा.
नदीतून गाडी, नदीतून अं, हे टाकलाय अ, राम सेतू नाही का तसा इथं देवला जाण्यासाठी आपला तुकाराम महाराज सेतू आहे.
ब्रिज. हा.
येलवाडी ते देवगाव. कोणता सेतू आहे, काय म्हणायचं याला? अयो, गाडी डायरेक्ट घासल्याचा आवाज येतोय खाली असं खर खर जाणं असं नाही का खाली स्लीप मारल्यासारखं होतं.
नाही नाही, जास्त नाही.
नाही नाही, खड नाही कशी
हा, खडे खडे.
घसरते ना गाडी खड्यांवरतून आतमध्ये.
आई आई आई, लय मोठे इथं.
हा इकडं
इकडे अशी बघ, अशी बघ इकडे. हा हा हा, उकला उकला उकला.
भिंगावली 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 भिंगवा भिंगवी लय भारी करायला लागते या रस्त्याला, नाही तर फसवा फसवी होईन.
हा हा.
हा मग हे असं बघायचं तरी भेटेल का कोणाला गाडी अशी? हा, संत तुकाराम महाराज देवस्थान कडे जाणारा येळ येलवाडी ते देवगाव हा रस्ता आहे हा. अयो अयो, पाणी पाणी रे.
हे तर एक पाऊस कमी आहे आणि मोठा पाऊस जर झाला तर खड्डे दिसणार नाही.
मोठा पाऊस झाला डायरेक्ट थांबवाय थांबवायच्या गाड्या, टेन्शन घ्यायचं नाही.